नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप तुमचं माझ्या Marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या ठरलं तर मग मालिकेच्या भागात आपल्याला बघायचं आहे की प्रियाने जो प्लॅन केला आहे सायलीला त्रास देण्यासाठी, त्या अंतर्गत ती प्रतिमा तिच्या घरी नेते की नाही आणि मग घरचे तिला कसे रिॲक्शन देतात. पण ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजचा भाग सुरू करूया. आजच्या भागाची सुरुवात होते अर्जुन आणि चैतन्यापासून. अर्जुन चैतन्य म्हणत असतो की मिसेस सायली कशा रिएक्ट करतील आणि याच गोष्टीचं मला टेन्शन आलं आहे. पण चैतन्य म्हणतो, अरे पण तू माझ्यापेक्षा चांगलं तिला ओळखतोस ना, तुला ते चेहऱ्यावरूनच कळून जाईल की ती कशी वागते म्हणून. म्हणतो, हो रे, त्या एकदम पाण्यासारख्या निर्मळ आहेत, स्वच्छ आहेत, तिच्या मनातील भावना लगेच ते चेहऱ्यावर दिसतात. हे ऐकून चैतन्य त्याची मजा घ्यायला लागतो. मग बाप रे बाप, माझ्यासमोर एक मोठा नावाजलेला वकील उभा आहे ज्याच्याकडे 25-25 केसेस पडले आहेत, पण तो केसेसचा विचार न करता बायको कशी रिॲक्ट करेल याचा विचार करतो आणि हसायला लागतो. मग अर्जुन चिडतो, गप्प बस, तू इथे लग्न कर मग तुला कळेल. मग ते दोघं बोलत असताना खालनं कल्पना आवाज होते की अर्जुन चैतन्य खाली आहे जेवायला. मग खाली डायनिंग हॉलमध्ये सगळे बसले असतात. मग दोघं खाली येतात. लगेच सायली विचारते अर्जुनला की तुम्हाला काय हवं. मग हे बघून चैतन्य अर्जुन म्हणतात, वा, याचा अर्थ सगळं ओके आहे. मग सायली सगळ्यांना विचारते की तुम्हाला काय हवं काय नको. तशी ती प्रतिमाला पण विचारते की प्रतिमा आता तुम्हाला काय हवं आहे. मग प्रतिमा आत्या बोलते, भाजी, जिरा घातलेली भाजी केली ना तू आज बटाट्याची, मला ती हवी आहे. हे ऐकून सगळेजण खुश होतात कारण तिथं बोलायला लागली आहे. अश्विन म्हणतो, काही दिवसांनी मला वाटतं की प्रतिमा आत्या रेसिपी पण सांगायला लागेल. मग सगळे हसायला लागतात. पण प्रियाचा चेहरा बघण्यासारखा होतो आणि ती तिच्या डावाला सुरुवात करते. ती रविराजा म्हणते, बाबा मला वाटतं आपण आता आईला आपल्या घरी न्यायला हवं, इथे आपण किती दिवस राहणार ना, तिला तिची तिकडची पण नाती आठवायला हवीत ना, जसं दीर भावजाई यांची पण नाती आठवायला हवीत. तिच्या जशा मेमरी इथे आहेत तशा तिकडे पण आहेत, तर मला वाटतं आपण तिला तिकडे घेऊन जावं. हे ऐकून पूर्णाई, प्रताप सगळे तिला अपोज करतात की काय हरकत इथे राहिली तर ती. मग ती जरा शांत बसते. ती म्हणते, मला पण तिची सेवा करायची आहे ना. अस्मिता बोलते की अरे तू सेवा करतेस ना, तू तिला गोळा देतेस ना आता. ती म्हणते, हो गोळा देते म्हणूनच तिची माझी जवळीक वाढली, आता ती माझी चांगलं बोलायला लागली, पण माझ्याशी तिचं जे नातं आहे ते तिला आठवायलाच हवं ना, असं ती इम्पॅक्टफुल बोलते. मग सगळ्यांचे चेहरे बोलतात आणि तिलाही कळतं आपलं काहीतरी चुकलं आहे. ती थोडं नरमते घेते. ती म्हणते, म्हणजे मला म्हणायचं की बाबा माझं आणि तिचं बॉन्डिंग अजून स्ट्रॉंग व्हायला हवं आहे. आम्ही दोघे जेव्हा असू तिकडे त्यावेळेस बॉन्डिंग खूप स्ट्रॉंग होईल आमचं.
पण पूर्णाजी अपोज करते. मग हे ऐकून अर्जुन म्हणतो, ठरलं तर मग प्रतिमा आता इथेच राहणार. सगळ्याच्या चेहरा पुन्हा हसू उमटते आणि प्रिया चेहरा खाली पडतो. पण तेवढ्यात रविराज म्हणतो, पूर्णाई मला वाटतं तन्वी जे बोलते ते अगदीच चुकीचं नाही आहे. आपण प्रतिमावर उपचार करतोच आहे आणि आपण तिला आपल्या घरी घेऊन जाणार होतो ना. तेवढ्यात कल्पना म्हणते, हो रविराज भाऊजी, पण आपण तिथे फक्त थोड्या वेळच नेणार होतो तिला. आता तुम्ही कायमचं न्यायचं बोलता तर आमचे कसं होईल? तो म्हणतो, हो पण हा उपचाराचा एक भाग आहे, तिथं घरच आहे, तिला सगळं आठवेल, खूप चांगलं होईल आपल्यासाठी पण. मग पूर्णाजी बोलते, पण प्रतिमा गेल्यानंतर हे घर एकदम सुनं सुनं होऊन जाईल. आणि सायली तू का काही बोलत नाही, बोल ना. मग सायली म्हणते, रविराज काका मला माहिती आहे तुम्ही प्रतिमा त्यांची खूप काळजी करता आणि तुम्ही त्यांच्याकरता जे पण निर्णय घ्याल ते योग्य असणारच आहे, तर माझी हरकत नाही. पण हे बोलताना तिच्या चेहऱ्यात वेदना स्पष्ट दिसतात. प्रतिमाचा पण चेहरा स्पष्ट दिसतो, तिला पण तिथून जायचं नाही येते. पण ती अशी बोलल्यानंतर कोणीच काय बोलू शकत नाही. लगेच प्रिया म्हणतो, ठीक आहे ठरलं तर मग मी उद्याच सकाळी आपण निघू. मग असं म्हटल्यानंतर सगळ्यांचे चेहरे आणखीच पडतात, कारण त्यांना वाटतं असं की आणखी तिने काही दिवस इथे राहावं मग जावं. पण लगेच अस्मिता बोलते, ठीक आहे ना, तिकडे गेली तर काय हरकत आहे, आपण तिला तिकडे भेटायला जात जाऊ किंवा ती आपल्याशी फोनवर बोलेल. पण कोणीच रिॲक्शन देत नाही याच्यावर. इकडे प्रिया सुमनला फोन करते. सुमन तर एकदम खुश होते, काय प्रिया, काय तन्वी, तू काय बोलतेस, तुम्हाला आधी का नाही सांगितलं, हे किती तयारी करावं लागेल मला आता, तू आधी सांगितलं असतं तर मी सगळी तयारी करून ठेवली असती. मग ती म्हणते, अगं सुमन काकू हे आमचं आत्ता ठरलं आहे, त्याला तुला लगेच सांगितलं मी. मग ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तू फोन कट कर, मी लगेच आवरायला घेते. मग ती अशी गडबडीत असते, काय आवरू काय नको, काय नको, काय आवरू काय नको, पडदे बदलू का, हे करू का, ते करू का. तेवढाच नागोबा तिथे येतो, म्हणजे नागराज. नागराज तिला म्हणतो, काय काय झालंय? ते म्हणते, अहो एक आनंदाची बातमी आहे. तो म्हणतो, काय झालं, वहिनीची मेमरी परत आली की काय? त्यावेळेला तो टेन्शनमध्ये आला असतो तो. ते म्हणते, नाही हो, ती तर येईलच मेमरी परत, पण उद्या सकाळी रविराज भाऊजी, तन्वी आणि प्रतिमा वहिनी सगळे आपल्या घरी येतात आणि मला काय करून काय नको असं झालंय. तो असं ठम्म चेहराने बघत असतो. ते म्हणते, का हो, काय झालं? तो म्हणतो, अरे नाही, मला खूप टेन्शन आलं तुझ्यासारखंच की एवढ्या कमी वेळात कसं आवरायचं, जा जा तू आवर. पण तो चिडतो, तो माणूस विचार करतो, यार ही प्रिया आता एवढे महत्त्वाचे निर्णय मला ना विचारता कधीपासून घ्यायला लागली, हिचं काहीतरी करावं लागेल.
इकडे प्रतिमाच्या रूममध्ये सायली येते, बॅगमध्ये जे कपडे भरायला लागते आणि तिला सगळ्या मेमरीज आठवतात की प्रतिमा तिला कशी भेटली, तिने तिला घरी आणलं वगैरे वगैरे. आणि तो क्षण पण आठवतो ज्यावेळेस प्रतिमा तिला म्हणाली होती की तू मला आई म्हणू शकतेस. हे ऐकून ती एकदम अस्वस्थ होते. ती मनात विचार करते, जशी मला तिची सवय झाली, जशी मला प्रतिमा आत्याची सवय झाली, तशी या रूमला, ह्या रूमच्या प्रत्येक वस्तूला पण तिची सवय झाली असेल. यांना वेदना होत असतील का? माझं आणि त्यांचं असं मुलीचं आईचं नातं नाही, पण मला एवढं अस्वस्थ का होतं आहे मलाही कळत नाही आहे. इकडे अर्जुनच्या रूममध्ये सायली एकदम उदास चेहऱ्याने बसली असते. तिला पाहून अर्जुन म्हणतो, काय झालं मिसेस सायली, तुम्ही अशा का बसलात? तर ती रडरडत त्याला म्हणते, अहो प्रतिमा आत्ता जेव्हापासून जाणार असं ठरलं ना, मला खूप अस्वस्थ होतं हो. तुम्ही प्लीज रविराज काकांशी बोलताल का, त्यांना अजून राहू द्या म्हणून. मग तो म्हणतो, मिसेस सायली, त्या मिसेस सायली आपल्या सर्वांना माहिती आहे ती आज ना उद्या तिच्या घरी जाणारच होती. मग सायली म्हणते, हो मला माहिती आहे ती आज जाणार होती, पण मला उद्याच जाईल असं वाटलं होतं ना, तरी मी लगेच तिला उद्याच न्यायचं ठरवलं आहे. मला वाटलं आणखी ते 1-2 महिने राहतील मग जातील. तुम्ही प्लीज बोला ना एकदा त्यांच्याशी. मग तो म्हणतो, अहो ऐका माझं, तुम्हाला जेव्हा वाटेल तुम्ही त्यांना भेटायला जाऊ शकता किंवा बोलू शकता. ती म्हणते, ही तर मनाची समजूत झाली ना, पण मला का जाणं असं कसं तरी होतं आहे. तो म्हणतो, तुम्ही असं एकदम तिच्या मुलगी असल्यासारखे का रिॲक्ट करताय? तरी ती तुमची आई होती ना, तर आई तुमच्यापासून दूर जाते. हे ऐकताच सायलीला कसं तरी होतं आणि ती त्या रूममधून बाहेर पडते. आणि इथे आजचा भाग संपतोय मित्रांनो. उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की खरंच प्रतिमा तिच्या घरी जाते की नाही जाते ते, सायली तिचं बॉन्डिंगचं जे स्ट्रॉंगनेस आहे ते काय रिॲक्ट करतं सगळ्यांवर किंवा प्रतिमावर, प्रतिमा घरी राहते का अपोज करते. पण हे बघण्यासाठी तुम्हाला हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल आणि बेल आयकन प्रेस करायला लागेल, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.